सद्गुरू नारायणगिरी महाराज यांच्या 178व्या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता ६ ऑगस्ट रोजी अत्यंत भक्तिभावाने आणि मोठ्या उत्साहात पार पडली. या पावन सप्ताहात १५ ते २० लाख भाविकांनी हजेरी लावली, ही उल्लेखनीय बाब ठरली. याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार रमेश बोरणारे, सुरेश चव्हाणके, तसेच सरला बेटाचे विश्वस्त मधुकर महाराज, दिनेश परदेशी, अविनाश गलांडे, बाळू संचेती आदी मान्यवर उपस्थित होते. हा अखंड सप्ताहाचे आयोजन महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. सप्ताहस्थळी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. भाविकांची वाढती गर्दी असूनही व्यवस्था अत्यंत सुयोग्यपणे पार पडली. यावेळी १० ते १२ हजार स्वयंसेवकांनी अवघ्या काही मिनिटात भाविकांची वाढ पूर्ण करण्याचे अद्भुत कार्य पार पाडले.
सर, थोडं पुढे. CM sir.
सप्ताहाच्या दरम्यान भरवण्यात आलेल्या भव्य कृषी प्रदर्शनास इंडिया स्टार वर्ल्ड रेकॉर्डमध्ये मानांकन मिळाले. या प्रदर्शनाचे शेतकरी आणि तरुण वर्गाचे विशेष लक्ष
भाऊ, काय म्हणाल सप्ताहाला?
ऊन आणि जास्त
वेधून घेतले.
म्हणून मी जास्त समोर लांबवणार नाही.
गंगागिरी महाराजांचा सप्ताह
कमीत कमी वेळेमध्ये आपण आवरून घेतो. आपली परंपरा आहे
हा एक विलक्षण अशा प्रकारचा अनुभव आहे.
आणि म्हणून परंपरा कोणी मोडू नये.
ज्या प्रकारे ही परंपरा इथे नेलेली आहे, इथली शिस्त, इथली भाविकता आणि इथे येणारा महासागर, खरं म्हणजे आपण जर बघितलं तर एक प्रकारे अरबी महासागरापेक्षा मोठा महासागर या ठिकाणी पाहायला मिळतो.
थांब रे बाबा.
आणि म्हणूनच मला अतिशय आनंद वाटला या ठिकाणी आलो. आणि विशेषतः मला असं वाटतं की या ठिकाणी ज्या प्रकारे लोक पूर्ण सप्ताहात
भाऊ, थोडं हात ठेवतो थोडा द्या आता. हलू नको. हा मोबाईल कोणाचा आहे? थोडं
आनंद घेतात आणि आपली वारकरी प्रमुख परंपरा ही या ठिकाणी जपतात, ते पाहून खूप मनाला समाधान.
सर, माधुरी हत्तीबाबत वनतारासोबत काही तुमची चर्चा झालेली आहे असं तुम्ही सांगताय, काय नक्की बोलणं झालंय?
आज मी वनताराच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं, त्यांच्याशी मी चर्चा केली.
मोठं आंदोलन सुरू आहे.
त्या चर्चेमध्ये त्यांनी हे सांगितलं की आम्हाला त्या हत्तीवर हक्क सांगायचा कुठली इच्छा नाही, आम्हाला कोर्टाने आदेश दिल्यामुळे आम्ही हे सगळं केलंय. मग मी त्यांना सांगितलं की मग असं असेल तर तुम्हीही आमच्या सोबत सुप्रीम कोर्टात जॉईन झालं पाहिजे आणि आपण जॉईंटली सुप्रीम कोर्टाला विनंती करू की हा हत्ती म्हणजे माधुरी, त्याला तिथेच आपल्या कोल्हापूरमध्ये नानणी मठ जे आहे त्याच्या परिसरामध्ये तिथेच आपण एक रेस्क्यू सेंटर तयार करू. हाय पॉवर कमिटीने ज्या प्रकारचे निर्देश दिले आहेत त्या निर्देशानुरूप सर्व प्रकारच्या सोयी तिथेच करू आणि तिथेच तो हत्ती आपण आणू अशी आम्ही मागणी करतो आणि तुम्ही त्याला समर्थन द्या.
हॅलो नको.
त्यांनी त्याला समर्थन देण्याचंही मान्य केलेलं आहे आणि सोबत त्यांनी हे देखील मान्य केलेलं आहे की जर कोर्टाने अशा प्रकारचं काही आदेश आपल्याला दिला, जो कोर्ट देईल असं आम्हाला वाटतंय, तर ते तयार करण्याचीही पूर्ण व्यवस्था, कारण त्यांना त्यातलं एक्सपर्टीज आहे, ते सगळं ते करून द्यायला देखील तयार.
मोबाईल थोडं मागे घ्या.
सर, महाविकास आघाडी कोलमडत चाललेली आहे. उद्धव ठाकरे आज
कबूतरखान्यावरून बरंच आज मुंबईमध्ये गोंधळ झाला.
मला असं वाटतं की एकीकडे आस्था आहे, लोकभावना आहे आणि दुसरीकडे लोक आरोग्य देखील आहे. या दोघांची सांगड आपल्याला घालावी लागेल. त्यामुळे लोकभावना आणि धार्मिक भावना जपण्याच्या दृष्टीने आपल्याला काय करता येईल आणि त्यातनं कुठे आरोग्याला धोका होणार नाही अशा प्रकारचा मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. काही मार्ग काल आम्हाला सुचलेले देखील आहेत, आम्ही कोर्टासमोर मांडू, जेणेकरून इतक्या वर्षाची ही जी परंपरा आहे ती परंपराही खंडित होणार नाही आणि त्यासोबत मला असं वाटतं की आरोग्याचाही प्रश्न निर्माण होतो.
सर, महाविकास आघाडीत असं झालंय, उद्धव ठाकरे असं म्हणाले की सगळ्या जागा लढायला आता तयार होण्याची आपण गरज आहे. काही आलबेल दिसत नाहीये तिथे. म्हणजे सातत्याने तुम्ही म्हणताय महायुती मजबूत होते आणि महाविकास आघाडी कोलमडते, त्याचं द्योतक म्हणावं?
मला असं वाटतं की हे सगळे पक्ष कन्फ्युज आहेत. कोण काय करावं कोणाला समजत नाही, कोणाचा ताळमेळ कोणाच्या पायात नाही. आणि रोज सकाळी बोलणारे संध्याकाळी वेगळं बोलतात, दुसऱ्या दिवशी वेगळं बोलतात.
हो,
त्यामुळे जनता यांच्यावर विश्वास ठेवायलाही तयार नाही.
भाऊ, दोन्ही प्रमुख सेना प्रमुख आज दिल्लीमध्ये, दोन्ही सेना प्रमुख दिल्लीत आहेत.
भगवान तुम्ही एक वेळ
काय चाललंय नेमकं? दोघं जणी ॲट अ टाइम दिल्लीमध्ये आहेत.
दोघे आपल्या सहकाऱ्यांना भेटतात, शिंदे साहेब पीएम साहेबांना भेटतात आणि उद्धवजी त्यांचे सहकारी राहुल गांधी यांना भेटतात.
विरहण तिथे पूर्वांग दर्शनाच्या आधी तवलं दुसऱ्या मिलनानुराग परमात्म्याशी मिलन.
अच्छा.
तुम्ही एक निर्णय काढला, म्हणजे बोललो जातं दोन निर्णय काढले तर तुमच्यात आणि शिंदेमध्ये पुन्हा
त्या परमात्म्याशी मिलन म्हणजे काय? काय त्या परमात्म्याचं स्वरूप आहे?
कुठले दोन निर्णय?
भगवान भीष्माचार्य भगवंताची स्तुती झाली.
बेस बद्दल मी निर्णय, बेस बद्दलचे निर्णय हे महानगरपालिका प्रशासन घेतं, माझ्या सूचना
त्रिभुवन राम राम कमाल
सर, एक शेवटचा
गूढ होतं इतक्या दिवस, गूढ होतं, पण आता अध्यात्माची शक्ती पुन्हा पुन्हा घेऊन येते का तुम्हाला सत्यामध्ये?
अध्यात्माची शक्ती आमच्या पाठीशी आहेच. भारतीय परंपरेमध्ये कर्तव्य आणि अध्यात्म हे एकत्रित चालतं.
सर, अखेरचा प्रश्न विचारतोय सर. सर, अखेर
वोट जिहाद की कोशिश की गई, सभी
कर, कर, कर.
खेल रहा है बिहार इलेक्शन की अब की तैयारी.
देखिए, मैं आपको एक बात कहना चाहता हूँ. महाराष्ट्र में एक प्रयोग किया था, में आंशिक सफलता मिली, लोकसभा में मिली थी, लेकिन बाद में लोगों के भी ध्यान में आया और लोगों ने इसको नकार दिया है.
या त्रिभुवनात या गंगामध्ये सर्व सुंदर पदार्थ जर एकत्रित केले तर त्या परमात्म्याच्या सौंदर्याची वधू
और प्रधानमंत्री जी ने जो एक
तुझे निळे कोटी चंद्र प्रकाश, कोटी चंद्र प्रकाश.
सर, तुमचे बरेच आमदार फार उद्धट भाषेत बोलतायत अधिकाऱ्यांशी.
चला.